सो हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहे शिळ्या चपातीपासून एक भन्नाट असा नाश्ता. तर तुम्ही बघा की काय बनवतो आहे आपण आज स्पेशल. तर इथे मी घेतले आहे बेसन पीठ, त्याच्यात टाकली हळद, ओवा आणि जिरे. याला चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यात आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. इथे मी कोथिंबीर घेतली, चांगली व्यवस्थित बारीक कापून घ्यायची आणि याच्यात टाकून द्यायची. त्यासोबत चवीनुसार मीठही टाकायचं आहे. इथे मी एक ग्लास पाणी घेतले. थोडं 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 करून आपल्याला हे व्यवस्थित असं कालवून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही. सोबतच कढई घेतली मी. कढईमध्ये आता आपण तेल तापायला लावून देऊयात. तर चपातीचे असे तुकडे करून घ्यायचे आपल्याला समोस्यासारखे आणि याला आपल्याला बेसन पिठामध्ये बुडून व्यवस्थित कढईमध्ये टाकून द्यायचे. तर इथे एक तुकडा मी घेतला आहे. चांगला दोन्ही बाजूनी बेसन पिठामध्ये बुडवायचा आणि तळायला टाकून द्यायचं. तेल चांगलं व्यवस्थित तापलं पाहिजे. तर इथे मी सगळे असे सोडलेत बघा. खूप छान होतात, खूप छान लागतात. मेन म्हणजे काय होतं, चपाती उरली खरं जर पाहुणे वगैरे जर कोणी आला असेल आपल्या घरी चपाती उरते आपल्याकडे, तर ही ट्रिक नक्की ट्राय करा, खूप छान लागतात. याच्यासोबत तुम्ही सॉस किंवा हिरवी मिरची तळूनही खाऊ शकता, खूप छान लागते. याला लालसर रंगावर आपल्याला तळायचे. हे पाहिजे इथे लालसर रंगावरती सगळे असं आपल्याला तळून घ्यायचे आहेत. खूप छान दिसतात आणि कुरकुरीतही होतात. सगळे आपण असे तळून घेऊया. इथे बा सगळे व्यवस्थित तळून तयार आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर आवडलं असेल तर तुम्ही नक्की हे ट्राय करा, खूप छान होती. भेटूयात नवीन एका रेसिपीमध्ये. So bye.